दोन दुचाकीची समोरासमोर धडक बसून भीषण अपघात झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजी सोनकास मार्गावर घडल्याचं समोर आलं आहे. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर तीन जणे गंभीर जखमी झालेत. गंभीर जखमींना उपचारार्थ यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. दैली येथील संदीप बट्टे व येळाबारा येथील अंकुश आडे यांचा या अपघातात मृत्यू झाला, तर लक्ष्मण बट्टे, विक्की बोरकुडे आणि निकीश नैताम या अपघातात गंभीर जखमी झालेत. हा अपघात दहिली ते सायखेडा दरम्यान झाला. दहिलीकडून घाटंजीकडे येत असलेल्या दुचाकीला घाटंजीवरून येळाबाराकडे जात असलेल्या दुचाकीची समोरासमोर धडक बसून दोन्ही दुचाकी या रस्त्याच्या कडेला टाकून असलेल्या लोखंडी विद्युत पोलवर फेकल्या गेल्याने विद्युत पोलवर डोकं आपटून गंभीर इजा झालेल्या दोघांचा मृत्यू झाला. महावितरणने रस्त्याच्या कडेला लोखंडी पोल अस्ताव्यस्त पद्धतीने टाकून ठेवल्यामुळे दोघांना आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप या परिसरातील नागरिकांनी Gtv news marathi सोबत बोलताना केला. पाहूयात अपघातग्रस्त स्थळावरून Gtv news मराठीने घेतलेला हा आढावा.
आपण सध्या आहो यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी सोनकास मार्गावर. घाटंजी सोनकास मार्गावर येळाबारा, दहिली आणि सायखेडा, तर दहिली आणि सायखेड्याच्या दरम्यान दोन दुचाकीचा समोरासमोर अपघात झाल्याची घटना घडली आहे. ही घटना काल रात्री जवळपास साडेसात वाजताच्या दरम्यान घडली. दोन मोटरसायकल ह्या आपसात भिडल्या आणि यामध्ये दोघा जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये दहिली येथील संदीप बटे आणि येळाबारा येथील अंकुश आडे ह्या दोघांचा मृत्यू झालेला आहे. दोन मोटरसायकल एकमेकाला भिडल्या आणि त्यामध्ये पाच जण जखमी झाले होते. त्यापैकी दोघांचा मृत्यू, एकाचा रुग्णालयात नेताना मृत्यू झाला आणि दुसऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तिघांना यवतमाळ येथे उपचारार्थ हलवण्यात आलेला आहे. आपण आता या स्पॉटवर आहोत. आपण पाहू शकता कशा प्रकारे ही गाडी या ठिकाणी विद्युत वितरणचे जे खांब टाकलेले आहे रस्त्याच्या बाजूला, त्या याच्यावर ती धडकलेली आहे आणि ती दुसरी जी गाडी आहे ते ती गाडी समोरासमोर येऊन या गाडीला धडकली. त्याच्यामुळे हे गाडीवरून फेकून या पोलवर गेलेले आहे. त्या पोलच्या माराने ते जखमी झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी जो काही अपघात झालेला आहे आणि मृत्यू झालेले आहे तर त्याला जास्तीत जास्त हे कारणीभूत मला हे पोल दिसून येत आहे, कारण ह्या पोलच्या मारानेच ते त्यांना गंभीर इजा झाली. त्यापैकी दोघांचा घटनास्थळावर घटनास्थळावर नाही, त्यांना रुग्णालयात नेताना एकाचा मृत्यू झाला तर दुसऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. उर्वरित तिघा जणांना यवतमाळला उपचारार्थ हलविण्यात आलेला आहे. आता आपण पाहू शकता का हा जो रस्ता आहे सोनकास रस्ता, या रस्त्याच्या बाजूला वीज विद्युत वितरणवाल्यांनी ही लोखंडी खांब टाकलेले आहे आणि ही लोखंडी खांब जे आहे हे कुठंतरी या अपघाताला कारणीभूत ठरलेले आहे आणि अस्ताव्यस्त टाकलेले खांब आहे. त्याच्यामुळे गाडीची थोडी जरी इकडे तिकडे होऊन जर गाडीचा गाडी स्लीप झाली किंवा काही झाली तर याचा मार लागूनच जास्तीत जास्त दुखापत होण्याची इथं परिस्थिती दिसून येत आहे. वीज वितरणवाल्यांनी असे खांब टाकून एक प्रकारे हे अपघाताला निमंत्रण देत आहे. या ठिकाणी ह्या ज्या गाडीचा अपघात झालेला आहे हे जे दोन मोटरसायकल आपसामध्ये भिडलेले आहे आणि त्याचा जो अपघात झालेला आहे तर त्या अपघातामध्ये जे मृत्यू पावलेले आहे येळाबारा आणि दहेलीचे, तर आपल्यासोबत येळाबाऱ्याचे काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडून पाहूया का त्यांना या अपघाताविषयी त्यांची काय आहे आणि त्यांना काय वाटते की कशामुळे हा अपघात झाला असेल. तर
आकाश अशोकराव डंभारे.
हा जो अपघात झालेला आहे त्या अपघाताचं नेमकं कारण काय वाटतं तुम्हाला?
अं, संध्याकाळची वेळ होती, ते एकाला एक लागले आहे आणि त्याच्यानंतर रोडवर पडण्याऐवजी ते बाजूला पडले, पण अं, ते बाजूला पडून मरण पावले नसते, पण या खांबामुळं ते खांबावर पडल्याने जबर मार लागून मागे डोक्याला पूर्ण फुटून आहे आणि त्यामुळे ते मृत्यू पावलेले आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हे जे विद्युत वितरण वाल्यांनी जे खांब टाकलेले आहे, लोखंडी खांब आहे, तर या खांबाचा मार लागून ते मृत्यू झाले.
हो हो, खांबाच्या मा मारामुळेच झालेला आहे, नाही तर पडल्यानंतर इतके काही लागू शकत नाही.
बरं, मला एक सांगा का हे हे ही जी ह्या जो अपघात झालेला आहे या अपघातामध्ये येळाबाऱ्याचे आणि दहिलीचे दो दोन जण एक्सपायर म्हणजे मृत्यू झालेले आहे. तर येळाबाऱ्याचे कोण आहेत?
अंकुश आडे.
अंकुश आडे. तर अंकुश आडे हे काय करत होते?
हातमजुरी आहे, मिस्त्री कामावर, गवंडी कामावर रोजंदारीने जात असतात ते.
त्यांच्या घरी कोण कोण आहे?
एक भाऊ आहे आणि मला वाटतं एक आई आहे.
आणि मुलं?
मुलांचं नाही माहीत मला, पण त्यांचा तेवढा परिवार आहे.
हा. परिवार आहे. तर.